मालक मांगडे तात्यांचा सप्त हिंद केसरी बॉस उर्फ सुंदर या सासवडकरांच्या मैदानात आलेला आहे. आणि इकडे बघू शकताय वजीर पब्लिक किंग मांगडे तात्यांचा वजीर आपण या मैदानात आलेला आहे. बावऱ्या बघू शकता मित्रांनो, साखरवाडीकरांचा हिंद केसरी बावऱ्या सासवडकरांच्या मैदानात आलेला आहे. आपल्यासोबत आहेत अं, बावऱ्याचं सहकारी, त्यांच्याकडून जाणून घ्या. शेठ नमस्कार. आज अं, कसं नियोजन लावले आज आपल्या बावऱ्याचं?
सासवडचे बाबा जगताप त्यांना बैल दिला.
बाबा एक त्यांचं त्यांच्या कोणा कुठल्या बैलाबरोबर बोलतोय?
त्यांनी नवीन आणलेलं त्या बैला.
नवीनच खरेदी आहे त्यांची. चालते, चला शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. धन्यवाद. सिद्ध बैलगाडा मालक संग्राम सिंह उदयसिंह पाटील ओगलेवड ओगलेवाडीकरांचा तेजाभाई आज सासवडकरांच्या मैदानात आलेला आहे. त्यांचा गुरु सासवडकरांच्या मैदानात आलाय. आता आज नियोजन कसं आहे गुरुचं आपलं?
सरपंच संतोष शेटमुळे त्यांनी केलं सरपंच.
सरपंचांनी नियोजन केलेलं आहे. चला शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. एम एम ग्रुप पेठ पेठकरांचा पब्लिकचं भिताड राजा सासवडकरांच्या मैदानात आलाय. करांचा शंकर सासवडकरांच्या मैदानात आलेला आहे. आपल्यासोबत आहेत शंकरचे सहकारी. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
आज कसं नियोजन आहे आपल्या शंकरचं?
आज घरचीच गाडी आणायची.
कोण नाही तुझी?
घरची आहे, याच्यासोबत मोरगावला ठेवलं दुसऱ्या गोट्यावर बैल नांद्या म्हणून.
नंद्या नंद्या आणि शंकर पाळणार आहे.
हा.
ह्याच्या आधी पळालेली आहे जोडी?
हा.
राहिलेलं गुलाल?
गुलाब म्हणजे गटपास झालेला आहे सेमीला टॉपच्या गाडीसोबत घासाघाशीत उतरलेली गाडी.
मी दोन नंबरला उतरले.
हा, दोन नंबर.
चालते, ठीक आहे. तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
गावचा शंभू आजच्या सासवड मैदानात दाखल झाला बघा. दुसरा आहे ना शंभू अजून?
हो, दुसरा आहे.
ओपनच्या मैदानात गुलाल घेतोय.
हो.
किती गुलाल झालं आता?
आता गुलाल नऊ झाली.
नऊ झाले.
हो.
आज कसं नियोजन आहे शंभूचं?
शंभूचं नियोजन आज अं, इथलंच वासरा सोन्या म्हणून.
इथलंच आहे?
हो, दुसरं.
दुसरा आहे म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या जोड पण आज ओपनच्या मैदानात
हो, दुसरं. हो,
कायम गुलाल. आता चालूला कुठले फायनल झालं आता?
आता चालूला कातर खट्टाला दोन नंबर.
कायम गुलाल. कोण दोन्ही खांदीपूर?
नाही, उजवी.
उजवीनं फक्त.
आतनं बाहेर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार. आज अंजीरला घेऊन आलाय.
हो, अंजीरा घेऊन आलो.
आज कसं नियोजन आहे अंजीरचं?
आहे की नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो.
भरपूर फायनल झाले का या सीझनला याची?
हो, झाले की दोन चार सीझन झाले पाहिजे.
चालेल चालेल. शिवाय आता सजवायचं चालू आहे, बघू शकता मित्रांनो.
आज सासवडकरांच्या मैदानात आला अंजीर. आज सजवण्याचं काम चालू आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सूरज शिवाजी गायकवाड.
आज कुणाला घेऊन आला?
आज गजा आणि शंभू.
हा गाजा का?
हां.
आणि तो शंभू?
तो शंभू.
कोणतं कोणत्या गावचे आहे तो?
बिवरी.
इथलेच आहे, जवळच मैदान आहे.
हा.
आज कसं नियोजन आहे?
घरचीच गाडी पळवायची.
हीच गाडी पळाली ह्याच्या आधी गाडी?
हा. हा, पळाली की.
गुलाल झाले?
बोलायला ना, आता बैल घेतला यो.
हा का?
हा.
कुठून हो?
आपला बैल मुंबईवाल्यांचा आहे, त्यांच्याकडून घेतलाय बैल आता.
हां.
आता पटरवाडीच्या मैदानात गाडी पळालेली.
स्पीड लागलेल?
स्पीड लय लागलेलं, दोन नंबरला गाडी उतरलेली.
हम्म.
म्हाताऱ्या माणसांना थोडा टोपीवाल्यांना भेटतो नाही का.
हां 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 हां.
शिव बाहेरून असता तर गाडी त्या दिवशी राहत होती.
आजचं मैदान बघितलं, कसं आहेत फाटे काय?
फाट्या चांगल्या आहेत.
चांगलं.
हा.
शु शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
हा.
माझं नाव अझर.
अजर.
सय्यद.
अजर सय्यद, संभाजीनगर.
संभाजी.
आज कसं या जोडी नियोजन कसं आहे?
बाहेरचं बाहेर आहे.
बाहेरचे वेगवेगळे पळणार आहे.
वेगवेगळे जोडे.
वेगवेगळे.
बैलांची नावं सांगा की.
तो भंडारी, हा बाब्या.
तो भंडारे काळा आणि हा बाब्या.
हा. बाब्या.
छत्रपती संभाजीनगरची.
पी एस I Palve साहेब यांचा नांदे आज सासवड मैदानात दाखल झाल्या बघा. नमस्ते.
नमस्कार.
कसं आहे नांद्याचं नियोजन आज?
अं, नंद्याचं नियोजन साहेबांनी केलंय, काय माहीत नाही आपल्याला अजून.
हो.
पालवे साहेबांचा नांद्या आज सासवडकरांच्या
हां.
चांगलं नियोजन असतं
मैदानात आलाय.
हा, टॉपचं.
कायम गुलालात आहे आता.
हा.
नीट झाल्यापासून आहे ना?
हम्म.
स्पीड वाढले.
हा, वाढले परत.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा, धन्यवाद.
मैदानात आपशिंकरांची चित्रा जे आता भरपूर फायनल घेतलेला बैल आहे, तो आलेला आहे. आपल्यासोबत आहे चित्राचे सहकारी. आज जाणून घेऊया चित्राचं नियोजन कसं आहे. शेठ नमस्कार.
नम नमस्कार.
आज कसं आहे आपलं चित्राचं नियोजन?
आज अ, सुंदर सोबत आहे गुले पाटलांच्या.
गुले पाटलांचा सुंदर.
हां.
त्याच्या आधी पाहिलेली जोडी?
नाही, पहिल्यांदाच आज नियोजन झाले.
आज पहिल्यांदाच नियोजन झाले.
हो.
आता सकाळी किती वाजता निघालेला? कारण भरपूर अंतर आहे.
सक सकाळी सा पाच वाजता निघालो आहे.
पाचला निघाले.
पाच वाजता घर सोडलं. हो.
चालेल, चला शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हो, Okay okay.
मानगरकरांचं हिंद केसरी वादळ आज सासवडकरांच्या मैदानात आलेलं आहे. आपल्यासोबत आहेत अं, दादा सहकारी. शेठ नमस्कार.
नमस्ते शेठ.
आज अं, कसं नियोजन लावलंय आपलं?
शेटनेच केले नियोजन, आपल्याला पण सांगितलं ना अजून फोनवर.
हा, अजून तुम्हाला पण माहिती नाही?
नाही ना ना ते म्हणले डायरेक्ट मैदानात बैल घेऊन जावा, पायरा येईन मैदानात.
आता हा बरं, आता तुम्हाला किती किलोमीटर पडते हो अंतर तरी?
आम्हाला लय लांब आहे, शिरवाळातनं बैल येतोय.
होय
हो, मुंबईत ना दोन वाजता आला सकाळच्या
मुंबई कधी आला?
होय.
काल.
काल.
आणि लगेच आज मैदान.
हो, आज लगेच बैल इकडे आला पाय. आणि नियोजन झालं ना बैलाचं, त्याच्यामुळं बैल मुंबईतनं आला इकडं.
हम्म, हम्म, हम्म. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.